MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कत्तलीसाठी नेणाऱ्या एकशे एकवीस गोवंश जनावरांची सुटका, तीन आरोपींना. दिनांक सहा जानेवारी रोजी गोपनीय खबर पथकास प्राप्त झाली की काही इसम नागपूर पांढरकवडा हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरून हैदराबाद करिता ट्रक क्रमांक एम एच सव्वीस बी एन अकरा सदतीस, ट्रक क्रमांक सी जी चोवीस एस शहात्तर सदुसष्ट मध्ये अवैध गोवंशाची तस्करी करीत आहे अशी माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हा शाखा येथील पथकाने नागपूर हैदराबाद रोडवरील केळापूर टोल प्लाझा येथे सापळा रचून पांढरकवडा हैदराबाद जाणाऱ्या वाहनांवर लक्ष ठेवून पहाटे पाच वाजता प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे गोवंशांनी भरलेला ट्रक थांबवला. पोलीस स्टाफ व पंचाच्या मदतीने वाहने रस्त्याच्या बाजूला घेऊन आरोपी नामे मोहम्मद हातम अब्दुल नवी, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार दुर्गा चौक, रोशनपुरा, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. मोहसिन अली सय्यद मोबीन, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार वार्ड क्रमांक एक, रेत, तालुका अकोट, जिल्हा अकोला. इर्शादुल्ला खा किस्मतुल्ला खा, वय वर्ष बत्तीस, राहणार पठाणपुरा, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला अशांना ताब्यात घेऊन ताब्यात असलेल्या दोन्ही ट्रकांची पंचासमक्ष पाहणी केली असता त्यात गोवंशीय बैल, गोरे असे एकशे एकवीस गोवंश जातीची जनावरे आणि दोन्ही वाहने असा एकूण किंमत अंदाजे सत्याऐंशी लाख एकवीस हजार असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कोंबून नेताना नमूद गोवंशाची अवैधरित्या वाहतूक करीत असताना मिळून आल्याने नमूद प्रकरणी पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे गुन्हा नोंद करण्याची कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा श्री रामेश्वर वैंजने यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सतीश चौरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे, जमादार उल्हास कुरकुटे, सुनील खंडागडे, सुधीर पांडे, सुधीर पिदुरकर, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, चालक सतीश फुके, सर्व स्थानिक गुन्हा शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.